बघा, हे या साईडला तुम्हाला पाणी वगैरे दिसेल. अतिशय सुंदर, म्हणजे आपण असं वाटतही नाही उद्यानमध्ये आलोय, असं वाटतंय की आपण एका निसर्गामध्ये आलेलो आहोत की काय. बघा, आता तुम्हाला इथनं मी दाखवतो व्ह्यू. फिश बघा साईडला, बघा तुम्ही इथनं किती छान व्ह्यू दिसतोय. समोर फाउंटन वगैरे. आता थोडंसं व्यवस्थित बघा, प्रत्येक पोझिशन तुम्हाला त्या ठिकाणी बघा पुतळ्याच्या साह्यानं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी या साईडला पण. अतिशय सुंदर, म्हणजे तुम्ही बघा या साईडला किती छान छान फ्लावर्स वगैरे दिलेले आहेत. जय शिवराय, सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण आलो आहोत पु. ल. देशपांडे उद्यान या ठिकाणी. आपण मॉर्निंगला फिरण्यासाठी आलो होतो. मागच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला छत्रपती संभाजी महाराज उद्यान हे दाखवलं होतं आणि आज आपण पु. ल. देशपांडे यांच्या उद्यानमध्ये आलेले आहेत. चला जाऊयात आपण. या प्रकारे तुम्हाला मध्ये एंट्री असणार आहे. सो जाऊयात. हे जे गार्डन आहे हे मॉर्निंगला 6 वाजेपासून 10 वाजेपर्यंत ओपन असतं आणि पुन्हा संध्याकाळी पण 4 वाजेनंतर ओपन असतं. फक्त I think मंगळवारी गार्डन बंद असतं आपलं I think, कारण मी ऑनलाईन इन्फॉर्मेशन वगैरे बघितली होती, त्याच्यामध्ये थोडंसं मला तिथे असं दिसलं की ट्युजडेला बंद असतं हे. बट ठीक आहे, एक्झॅक्टली तर माहीत नाही, बट तिथे ऑनलाईनला दाखवलेलं होतं मला. पण ठीक आहे, चला आपण आता जाऊयात. बघा या प्रकारे तुम्हाला. आणि ह्या गार्डनमध्ये पण ना बऱ्याच वेळा काय होतं, कुठेही तुम्ही पुण्यामध्ये गेलेत ना, सगळ्यात मोठा इश्यू असतो आपला पार्किंगसाठी. पण या गार्डनमध्ये सुद्धा जसं आपल्याला छत्रपती संभाजी महाराज गार्डनमध्ये उद्यानमध्ये आपल्याला पार्किंग मिळाली होती, तसंच तुम्हाला इथं पण फोर व्हीलरसाठी पण ही सेपरेट पार्किंग आहे आणि ह्याच्या साईडला तिकडे आपली टू व्हीलरची पार्किंग आहे. त्या साईडला मी बाईक वगैरे लावली. सो चला जाऊयात आपण आतमध्ये. बघा इथे ओपन जिम आहे, ज्या प्रकारे आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलं. इकडे बघा तुम्ही व्यायाम वगैरे करताय. हे बघा, हे लहान बाळ वगैरे मस्त व्यायाम वगैरे चालू होतं तिकडं. आजी पण व्यायाम वगैरे करतायत. बघा या टाईपमध्ये तुम्हाला साहित्य वगैरे दिसेल इकडं मस्तपैकी. बरंच साहित्य आहे बघा इथं. ओपन जिम आहे, याच्यामध्ये व्यायाम वगैरे करत असतात लोक. त्या साईडला बघा काकांते पण व्यायाम वगैरे करतायत. बघा मस्त सकाळ सकाळी आलेला आहे. या साईडला जर बघितलं तुम्ही, बघा व्यायाम वगैरे चालू आहे सर्वांचं मॉर्निंगमध्ये. ह्या साईडला बघा ओपन जिम असल्यामुळे खूप छान व्ह्यू आहे. आपण आता थोडंसं त्या साईडला जाणार आहोत. आणि मॉर्निंगला कसं असतं, फिरायला आलं ना थोडंसं मूड वगैरे पण फ्रेश असतो आणि आपला पूर्ण दिवस हा चांगला जात असतो. सो त्याच्यामुळे फिरायला येणं खूप छान असतं. बघा इथं पुढे आलो आणि इथं खूप छान प्रकारे सूर्यनमस्कार करताना तुम्हाला इथे पुतळे वगैरे दिसतील. चला मी दाखवतो तुम्हाला. बघा या साईडला खूप छान प्रकारे तुम्हाला थोडंसं व्यवस्थित बघा, प्रत्येक पोझिशन तुम्हाला त्या ठिकाणी बघा पुतळ्याच्या साह्याने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी. या साईडला पण बघू शकता तुम्ही बघा, म्हणजे लोक वगैरे ज्यावेळेस गार्डनमध्ये येतील त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारे सूर्यनमस्कार करता आला पाहिजे असं तिथं त्यांनी दर्शवलेलं आहे. आणि या साईडला जर तुम्ही समोर बघितलं ना तर बघा इकडं या साईडला जर समोर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला योग केंद्र पण दिलंय. जर तुम्हाला योगा वगैरे करायचं असेल तर योगा केंद्र वगैरे पण या ठिकाणी खूप छान प्रकारे तिथे योगा करण्यासाठी व्यवस्था केलेली आहे त्यांनी. सो ठीक आहे, चला जाऊयात आपण आता त्या साईडने जाऊयात. इकडनं जागा नाही आहे आपल्याला, आता त्या साईडला जायचं. तिकडे खूप छान व्ह्यू दिसतोय मला, मग आपल्याला तिकडनं जावं लागेल कारण इकडनं जागा नाही आहे जाण्यासाठी त्या साईडला. ठीक आहे, चला आपण आता जाऊयात, ह्या साईडने जाऊयात. आपण आधी इकडनं आलो होतो, आता परत इकडे जाऊयात आपण, कारण आपल्याला बॅक साईडला जायचं आहे. त्यामुळे आपल्याला इथनं त्या साईडने जागा नव्हती तर आपल्याला या गेटाच्या समोरूनच इकडनं एंट्री असणार आहे. मग हा आपला गेट आहे. गेटामधनं आपण आल्यानंतर डायरेक्ट स्ट्रेट जर गेलं तर उद्यानच्या बॅक साईडला आपण तिकडं जाऊ शकतो. चला जाऊयात आपण आता थोडं पुढे. आता इथनं पूर्ण आपण पुढे जाणार आहोत. बघा या ठिकाणी तुम्ही खूप छान प्रकारे पु. ल. देशपांडे उद्यान राईट केलेलं आहे. या साईडला बघू शकता तुम्ही, सकाळ सकाळी लोक वगैरे येत असतात. ह्या साईडला बघा, मी तुम्हाला दाखवलं होतं थोड्या वेळापूर्वी, इकडं टू व्हीलर पार्किंग आहे या साईडला. ठीक आहे, जाऊयात आपण आता आतमध्ये. चला आपण आता आतमध्ये जाऊयात. इकडनं I think ticket वगैरे काढून आतमध्ये जावं लागतं, कारण आतमध्ये खूप छान व्ह्यू वगैरे. चला जाऊयात आपण पण आतमध्ये, आता तिकीट वगैरे काढूयात आपण त्या ठिकाणाहून. सो चला आपण तिकीट वगैरे काढून घेतलंय, जाऊयात आपण आतमध्ये. बघा या टाईपने आपल्याला एंट्री असेल. दादा त्यांनी असं सांगितलं, बघा इथे खूप छान लिहिलंय welcome, झाडं वगैरे लावलेत आणि त्याच्या साह्याने इथे welcome वगैरे लिहिलेलं आहे. सो चला आपण जाऊयात आतमध्ये. दादा ते असं बोलले की मॉर्निंगला वॉकिंगसाठी लोक वगैरे आलेले असतात. सो त्याच्याशी मॉर्निंगला आपल्याला लोकांशी डिस्कशन नाही करता येणार, कारण लोक वॉकिंगसाठी वगैरे आलेले असतात. सो त्याच्यामुळे डिस्कशन वगैरे तर नाही करणार आपण. हां, इव्हिनिंगला तुम्ही येऊन डिस्कशन वगैरे करू शकता, ते असे बोललेत. चला आपण आता ह्या साईडने जाऊयात आणि तिकडनं फिरणार आहोत. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. म्हणजे तुम्ही बघा या साईडला किती छान छान फ्लावर्स वगैरे दिलेले आहेत. अतिशय सुंदर व्ह्यू आहे. म्हणजे मी आतापर्यंत जेवढे गार्डन वगैरे फिरलो असेल त्याच्यामधलं सर्वात बेस्ट गार्डन मला हे दिसतंय. अतिशय सुंदर. म्हणजे तुम्ही ह्या साईडला पण बघा, अनेक प्रकारची झाडं वगैरे, फ्लावर्स वगैरे तुम्हाला दिसतील एकदम छान प्रकारे, आणि किती मेंटेन ठेवलेलं आहे. वाव. सो चला आपण जाऊयात आता पुढे. बघा इथे शांतता वगैरे असते, काही लोक बसलेले आहेत, बट ठीक आहे आपण त्यांच्याशी डिस्कशन नाही करणार, कारण ते मॉर्निंग वॉकसाठी आलेले असतात, फ्रेश वगैरे होण्यासाठी आलेले असतात. आपण जास्त डिस्कशन वगैरे नाही करणार. जस्ट मी तुम्हाला फक्त इथला व्ह्यू वगैरे दाखवतोय.
सगळं शांतता आहे एकदम गार्डनमध्ये वगैरे. बघा इथं बसण्यासाठी वगैरे पण तुम्हाला हे दिलं आहे. आपण चला आता ह्या पाथने जाऊयात पुढे. आणि हो, इथं ना बघा बोर्ड वगैरे लावलेलं आहे, हिरवळ जी आहे त्याच्यावरती चालण्यास सक्त मनाई आहे, कारण आपल्याला हा फुटपाथ वे दिलेला आहे, ह्याच्यावरती चालायचं आहे, कारण आतमध्ये त्यांनी एकदम व्यवस्थित मेंटेन ठेवलेलं आहे. सो त्याच्यावरती चालण्यास सक्त मनाई आहे. बघा इथे खूप छान प्रकारे असे नदीसारखं एक दिलेलं आहे आणि लाकडाचा ब्रिज वगैरे टाईप बनवलेलं आहे त्यांनी. बघा ह्या साईडला तुम्ही व्ह्यू, वाव, एकदम अतिशय छान प्रकारे मेंटेन ठेवलेलं आहे गार्डन वगैरे. चला आपण आता थोडंसं तुम्हाला पुढे I think तिकडे वॉटर फाउंटन दिसतंय, तुम्हाला ते दाखवतो मी. बघा तुम्ही इकडे जर आले तर नक्कीच नक्कीच भेट द्या तुम्ही पु ल देशपांडे उद्यानला. मी आतापर्यंत जेवढ्या उद्यानमध्ये किंवा जेवढे गार्डन्स वगैरे फिरलोय ना, त्याच्यामधलं सर्वात बेस्ट उद्यान हे मला वाटतंय. कारण मी असं म्हणत नाही बाकीचे चांगले नाही आहेत, अगदीच सगळे उद्यान वगैरे चांगले आहेत, पण जे स्वच्छता वगैरे जी मेंटेन ठेवलेली आहे या ठिकाणी अतिशय अप्रतिम, म्हणजे पूर्ण सुंदर व्ह्यू आहे. बघा तुम्ही तिकडे बघू शकता. आता तुम्हाला इथे समोर बघा हा जो व्ह्यू मी तुम्हाला त्या साईडनं दाखवतो, कारण इथनं थोडंसं समोर सूर्य येतोय म्हणून तुम्हाला व्ह्यू वगैरे व्यवस्थित दिसत नसेल. बघा इथे या प्रकारे तुम्हाला व्ह्यू दिसेल, एकदम अतिशय सुंदर प्रकारे व्ह्यू दिलेला आहे. बघा तुम्ही, वा, पूर्ण व्ह्यू जर तुम्ही बघितला तर एकदम छान प्रकारे तुम्हाला दिसेल इथनं. चला आपण आता थोडंसं तिकडं वरती जाऊयात. पाहू शकता तुम्ही इथं, आणि इथंच ना साईडला खूप छान कलरमध्ये मासे पण दिले तुम्हाला. चला मी दाखवतो आता या ठिकाणी. बघा, वा, फिश बघा, लोक फिशला खातात पण या ठिकाणी बघा फिशचा सांभाळ किती छान प्रकारे केलेला आहे यांनी, म्हणजे अगदी छान प्रकारे फिश आहे. वाव, एकदम छान दृश्य आहे, म्हणजे किती छान प्रकारे ठेवलेले बघा तुम्ही. म्हणजे पाण्यामध्ये आहेत पण मेंटेन पण इतकं छान ठेवलेलं आहे की विचारूच नका तुम्ही. आता या साईडला बघा तुम्ही, इथं किती छान व्ह्यू दिसतोय, समोर फाउंटन वगैरे. रात्री तर खूपच छान दिसत असेल अजून, कारण थोडंफार लाईट्स वगैरे ऑन करत असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला अजून छान दिसेल. मग आता आपण या साईडने तिकडे फिरायला जाणार आहोत. ठीक आहे, चला जाऊयात आपण, थोडंसं फिरूयात आपण, अजून वरती पण जाऊयात आपण. इथं बघा या साईडला वरती, तिथनं खूप छान व्ह्यू दिसेल पूर्ण तुम्हाला.
चला आपण आता इथनं वरती चढूयात, कारण तिथनं आहे ना व्ह्यू खूप छान दिसेल वगैरे. बघा इथनं ह्या साईडला पण तुम्ही जर बघितलं तर खूपच एकदम छान व्ह्यू आहे. असं वाटतंय की आता रोजच इथं फिरायला यावं, इतका छान व्ह्यू आहे म्हणजे आपण इमॅजिन पण करू शकत नाही. आता बघा मी तुम्हाला तिथनं ना हा समोरचा व्ह्यू वगैरे दाखवतो इथला, किती म्हणजे छान व्ह्यू आहे, एकदम सुंदर व्ह्यू दिसतो इथनं. आणि ही जागा थोडी उंचावरती असल्यामुळे इथनं तुम्हाला प्रॉपर वे मध्ये पूर्ण व्ह्यू दिसू शकतो इथनं. ठीक आहे, आता मी थोडंसं वरती जातो, तिथनं तुम्हाला दाखवतो की खाली कशा प्रकारे व्ह्यू वगैरे असणार आहे. बघा तुम्हाला दिसत असेल या साईडने पूर्ण व्ह्यू आहे. ठीक आहे, तुम्हाला अजून थोडंसं व्यवस्थित दाखवतो मी. बघा तुम्ही या टाईपमध्ये तुम्हाला व्ह्यू दिसेल. बघा इथे. चला अजून थोडंसं वरती जाऊयात आपण. बघा खूपच छान व्ह्यू वगैरे दिसतोय बघा तुम्ही एकदम. चला आता आपण थोडा वेळ इथे उभे राहूयात आणि थोडं आनंद घेऊयात, बघूयात मस्तपैकी. चला आपण जाऊयात आता थोडंसं इकडे फिरलो आपण, या साईडला फिरूयात. काकांनी त्यांनी आपल्याला मस्त फोटो वगैरे पण काढून दिलं होतं. धन्यवाद काका. तिथे वरती थांबलो होतो ना, तर काकांनी त्यांनी आपल्याला फोटो वगैरे शूट करून दिले तिथं. चला आपण आता ना ह्या साईडला जाणार आहोत आतमध्ये, बघूयात इकडनं या साईडला वगैरे खूप छान व्ह्यू दिसतोय इथनं पण. चला आता थोडंसं फिरूयात. खूप वेळ झाला फिरून, मी व्हिडिओ वगैरे काढणं थोडं थांबवून दिलं होतं मध्ये, कारण व्ह्यू इतका छान आहे की असं वाटत होतं कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यापेक्षा आपल्या डोळ्यांमध्येच कैद करावा, असा सुंदर प्रकारे व्ह्यू दिसत होता. सो त्याच्यामुळे बराच वेळ तिथे वरती थांबलो. ते जे वरती दिसते तुम्हाला ते दिसत नाही झाड वगैरे, त्याच्या झाडच्या बाजूला ते दिलेले तुम्हाला. आणि इथे पण बघा किती छान प्रकारे लाकडाचा ब्रिज वगैरे बनवलाय. आणि इकडे प्रत्येक ठिकाणी असं तुम्हाला हे दिसेल, एकदम दगड वगैरे टाकलेले आहेत आतमध्ये आणि नदी टाईप बनवलेलं आहे, एक ओढच दिसतोय आपल्याला. ठीक आहे, चला जाऊयात आपण आता इकडे थोडंसं फिरूयात या साईडला वगैरे, तिकडे फिरूयात. बघा तिथे ना थोडासा पाण्याचा धबधबा टाईप दिसतोय आपल्याला. चला जाऊयात आपण आतमध्ये. बघा इथनं समोरून इथे मस्त फिरण्यासाठी धबधबा वगैरे दिसतोय, इकडे फिरूयात आपण. बघा हे या साईडला तुम्हाला पाणी वगैरे दिसेल, अतिशय सुंदर. म्हणजे आपण असं वाटत नाही उद्यानमध्ये आलोय, असं वाटतंय की आपण एका निसर्गामध्ये आलेलो आहोत की काय. बघा आता तुम्हाला इथनं मी दाखवतो व्ह्यू. वा, एकदम छान व्ह्यू दिसतोय ना, अप्रतिम. आणि इथे बघा या साईडला बसण्यासाठी वगैरे असं आपल्याला हे दिलेलं आहे. चला आपण इकडनं फिरून वगैरे आलो, आता या साईडला फिरायला वगैरे जाणार आहोत. इकडे तर खूपच सुंदर व्ह्यू आहे बघा, तुम्ही बघू शकता या साईडला एकदम छान व्ह्यू आहे. चला आपण आता आतमध्ये जाणार आहोत फिरण्यासाठी वगैरे. बघा इथे पण तुम्हाला पाणी वगैरे बघा तुम्ही या साईडला जर बघितलं ना तर खूप छान व्ह्यू वगैरे दिसेल. हे बघा असं एकदम सुंदर प्रकारे तुम्हाला पाण्याचा व्ह्यू वगैरे दिसेल. झाडं वगैरे आहेत आणि सकाळ सकाळी ना म्हणजे इतकं छान वातावरण आहे ते. वातावरण तर खूप छान आहे, पण इथलं जे सौंदर्य तुम्हाला दिसतंय ना अगदी एकदम म्हणजे आपण विचारही करू शकत नाही की कशा प्रकारे मेंटेन ठेवलेलं आहे. बघा तुम्ही या साईडला खूप छान व्ह्यू दिसतोय वगैरे इथनं. आता थोडा वेळ मी इथं उभा राहील, मस्तपैकी व्हिडिओ तर शूट होणारच आहे, आपला ब्लॉग वगैरे शूट होणारच आहे, पण थोडंसं मी त्याचा आनंद पण घेतो. आता मध्ये तिकडं थोडंसं फिरायला जाणार आपण. या साईडला बघा मस्त वॉकिंग पाथ वगैरे दिलाय त्यांनी आतमध्ये वगैरे. इथे थोडंसं बघा हे दादा ते पण थांबलेले आहेत. मस्तपैकी आपण इथे थोडंसं आता बघूयात, थोडा वेळ थांबतो इथेच. चला मी इथं थोडे फोटोशूट वगैरे केले आणि आपण आता या साईडने पुढे जाणार आहोत. बघा इथं स्वच्छता वगैरे पण लगेच चालू असते, म्हणजे जरी थोडंफार काही घाण वगैरे पडली असेल तर लगेच आवरण्यासाठी वगैरे येऊन जातात. या साईडला बघा तुम्हाला दाखवतो, इकडे बघा खूप छान व्ह्यू आहे. व्यवस्थित जर बघितला तुम्ही इकडनं तर या साईडला बघा तुम्ही, इकडे तुम्हाला खूप छान व्ह्यू दिसेल या साईडने वगैरे. चला आपण आता इकडनं थोडंसं फिरूयात, आतमध्ये जाऊयात आपण इकडनं. मस्त मॉर्निंगला व्ह्यू वगैरे, ठीक आहे. चला आलो तिकडनं फिरून वगैरे मस्तपैकी या साईडने. आता इकडे पण बघा तुम्ही मला या साईडला मी स्टार्टिंगला आलो होतो ना, तिथनं एंट्री वगैरे घेतली होती ना, तर हा पार्ट वगैरे होता. म्हणजे असं वाटतंय की हा पूर्ण जो काही हे जे दृश्य दिसतंय हे पूर्ण कॅमेऱ्यात कैद करण्याच्या ऐवजी सगळं आपल्या डोळ्यामध्येच कैद करावं. आणि म्हणून मी व्हिडिओ मध्ये मध्ये बंद करतोय, कारण मी थोडंसं आनंद घेतोय त्याचा, निसर्गाचा वगैरे. बघा तुम्ही या साईडला खूप छान प्रकारे व्ह्यू दिसेल तुम्हाला. वाव, आणि फ्लावर्स वगैरे पण आहेत, त्याच्यामुळे इथं बघा तुम्ही या साईडला वगैरे किती छान फ्लावर्स वगैरे दिसतात. आता नाव वगैरे तर आपल्याला अजून माहित नाही त्याचं, कारण अनेक प्रकारचे फ्लावर्स वगैरे तुम्हाला इथं दिसतील वगैरे. स्टार्टिंगला आपण ह्या साईडने आलेलो होतो बघा. हा व्ह्यू वगैरे तुम्हाला या टाईपने मध्ये दिसू शकतो पूर्ण बरोबर. आता मी थोडा वेळ आता कसं आहे, मी फक्त तुम्हाला व्हिडिओ वगैरे साठी पूर्ण फिरलो. आता मी व्हिडिओ थोडा वेळ स्टॉप करेल आणि नंतर मी पूर्ण फिरून वगैरे झालं की मग पुन्हा आपण भेटूयात, ठीक आहे. खूप छान आहे पण व्ह्यू अगदी म्हणजे तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये, मला सांगण्याची गरज नाही तेवढी.
खूप मेंटेन पण ठेवलेलं आहे. याच्यामधलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की गार्डन जरी असेल तरी त्याला खूप मेंटेन ठेवलेलं आहे या ठिकाणी. ठीक आहे, चला भेटूयात थोड्या वेळानंतर आपण. चला आपण आता निघूयात, आता रूमवरती जाणार आहोत. सो मी पूर्णपणे तुम्हाला प्रयत्न केला की पूर्ण गार्डनचा व्ह्यू वगैरे दाखवला आपण या व्लॉगमध्ये. नक्कीच मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कशा प्रकारे गार्डन वाटलंय आणि इथली स्वच्छता वगैरे कशी मेंटेन ठेवलेली आहे, तुम्ही नक्कीच मला कॉमेंटमध्ये सांगू शकता. ठीक आहे, आपण व्लॉग या ठिकाणी आपण स्टॉप करूयात. व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.